मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, कधी कधी सामान्य माणसाला जे बघता येतं ते आमच्यासारख्या बुद्धी असलेल्या लोकांना बघता येत नाही, वस्तुस्थिती आहे. याचं कारण असं असतं की आमच्या एक ठरलेल्या भूमिका असतात, ठरलेल्या वैचारिक दिशा असतात आणि त्यामुळे जी समोर गोष्ट दिसते आहे, घडते आहे, ती जशी घडते आहे आणि जशी दिसते आहे तशीच ती बघण्याचं स्वातंत्र्य एक प्रकारे आमच्यासारखे लोक गमावून बसलेले असतात. पण सामान्य माणूस जो असतो तो एखाद्या निरागस मुलासारखा असतो. मी नेहमी एक उदाहरण देतो की छोटी मुलं आपल्या घरात आपण बघतो, 1 वर्ष 1.5 वर्ष, त्यांना मुंगी असेल, झुरळ असेल, उंदीर असेल, त्याची भीती वाटत नाही, त्याची भीती वाटत नाही किंवा घाण वाटत नाही. आपल्याला त्याच्या डोक्यात भरवावं लागतं, हे घाण आहे, ह्याच्यापासून इजा होईल, हे चावेल, मुंगी चावेल किंवा काय असेल ते, म्हणजे त्याच्या डोक्यात ह्या गोष्टी आपण घालतो. तसंच वैचारिक पातळीवर किंवा बौद्धिक पातळीवर काम करणारी आमच्यासारखी माणसं असतात, ते हळूहळू अशा गोष्टींच्या आहारी जातात आणि त्यामुळे मुलं ज्या निरागसतेने जगाकडे बघू शकतात, पारदर्शकतेने बघू शकतात, तसं आम्ही बघू शकत नाही. म्हणून त्यामुळे समोर जे घडतंय ते बघण्यापेक्षा आपल्या डोक्यातलं आहे हे त्याच्यात मिसळून आम्ही बघतो आणि त्यामुळे मग फरक पडत असतो, त्यामुळे फरक पडतो. आणि तिथे एक गोष्ट बघावी लागते की बाबा खरोखर घडतंय काय, खरोखर घडतंय काय, हे मी एवढ्यासाठी म्हणतोय की आपण बघतो की आत्ता अलीकडेच G7चा जो कॅनडामध्ये एक संमेलन झालं, त्यामध्ये मोदी जाणार का नाही जाणार का, अमुक तमुक, आणि त्याचं कारण असं होतं की G20च्या निमित्ताने कॅनडाचे तत्कालीन पंतप्रधान जस्टिन ट्रुडो भारतात आले असताना त्यांनी जी काही वक्तव्य केली त्यामुळे भारतावर आरोप केला गेला होता, त्यामुळे भारत संतापलेला होता, नरेंद्र मोदी पंतप्रधान संतापलेले होते आणि त्यांनी ट्रुडोला धडा शिकवायचा निर्णय घेतला होता. आणि त्यातून एक प्रकारे कॅनडा आणि भारत यांच्यातले संबंध विकोपाला गेलेले होते, कारण तिथे जो खलिस्तानी चळवळीचं नेतृत्व करणारा किंवा पुढाकार घेणारा असा जो ग्रुप होता त्याच्याशी हातमिळवणी करून तिथल्या शिखांची मतं पाहिजेत म्हणून जस्टिन ट्रुडो भारताशी वैर पत्करायला तयार झाले होते आणि तो विकोपास विषय गेला. निज्जर नावाचा एक खलिस्तानी, त्याची तिथे अनोळखी अज्ञात व्यक्तीकडून हत्या झाली आणि ती हत्या भारताने घडवून आणली असा जस्टिन ट्रुडो यांचा आरोप होता. तो भारताने फेटाळला आणि सांगितलं पुरावा असेल तर द्या, भारत सरकार असली कामं करत नाही.
पण एक उघड गोष्ट होती की भारताचा शत्रू असलेल्या अशा व्यक्तीची जर हत्या झाली असेल तर आपोआपच भारताकडे शंकेचं बोट दाखवलं जाणार. जसं भारतामध्ये कुठेही हिंदू नेत्याची हत्या झाली किंवा हिंदू विरोधी काही झालं किंवा जिहादच्या नावाने काही झालं तर आपण पाकिस्तानकडे बोट दाखवतो. साधी सरळ गोष्ट आहे, आरोपी पाकिस्तानच असणार. आणि नेमकी तीच गोष्ट इथे असते की जस्टिन ट्रुडोने आरोप केला तरी मुत्सद्देगिरी दाखवता आली असती, पण झालं नाही. पण मुद्दा यातला असा आहे की भारताचे जे शत्रू मानले जातात, भारताशी दुश्मनीसारखे व्यवहार करणारे जे लोक परदेशात आहेत, अगदी भारतीय वंशाचे असतील किंवा नसतील, तरी जे भारत विरोधी कारवाया करत असतात अशा अनेकांचा अलीकडच्या काही वर्षामध्ये बघता बघता मुर्दा पाडला गेलेला आहे. आणि एवढे उपकार भारतावर कोण का करतोय? एका कुठच्या तरी सिनेमातलं एक वाक्य मला आठवतं, तो हिंदी सिनेमा होता आणि त्यात म्हणाले, जो जो फसल बोई नहीं वो फसल हमारे नाम पर कौन काट रहा है, असं त्यांनी म्हटलंय की ज्या शेताची मशागत आम्ही केलेली नाही त्या शेताचं पीक आमच्या घरात कोण आणून टाकतोय, असं म्हणजे फायदा आम्हाला कसा काय होतो, आम्ही मशागत केलेली नाही. आणि नेमकी तीच गोष्ट जगभर झाली की नुसतं कॅनडामधली गोष्ट नाही, पाकिस्तानमध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये अनेक भारताच्या शत्रूंचा म्हणजे जिहादींचा, तोयबा असतील, जैश असतील, यांचा मुर्दा पाडला गेला आणि त्याचा कोणी आरोपी सापडत नाही. या सगळ्या भारत विरोधी ज्या मर्डर झालेल्या आहेत किंवा हत्याकांड झालेली आहेत ते अर्थातच नालायक माणसं होते, जिहादी होते, त्यांची हत्या झाली तर कोणी दुःख वगैरे व्यक्त करण्याचं कारण नाही, असली माणसं मारलीच गेली पाहिजे. जी स्वतः धड जगत नाहीत आणि दुसऱ्या देश आणि समाजाच्या जगण्यामध्ये बिब्बा कालवण्याचं काम करतात, विष कालवण्याचं काम करतात, त्यांना मारलंच पाहिजे, कायद्याने मारा किंवा बेकायदा मारा. पण प्रश्न असा येतो की हे एक प्रकारे भारतावर उपकार कोण करतोय आणि त्यामध्ये कधीच आरोपी का पकडला जात नाही? या बहुतेक अशा आरोपींचे आता कहाणी होऊन बसलेली की अचानक येतं. आता पाकिस्तानमध्ये कोणतरी तो हाफिज सईदचा मेवणा असेल किंवा हाफिज सईदच्या जवळचा असेल किंवा अझर मसूदच्या जवळचा असेल, त्याचा एक दिवस अचानक कुठेतरी घरात असेल, घराच्या दारात असेल, गोळी झाडून कोणीतरी हत्या केली आणि अज्ञात मारेकरी निघून गेले असं आपल्याला ऐकायला मिळतं. आणि ही सगळी चर्चा सातत्याने चालू असताना माझ्या एका श्रोत्याने मला फार चांगला प्रश्न विचारला की भाऊ, तुम्ही इतकं राजकारण आम्हाला गुंतागुंत समजून सांगता, तर मला एक गोष्ट सांगा की इतकं सोपं असेल आणि भारत जर पाकिस्तानमध्ये घुसून, कॅनडामध्ये घुसून, अमेरिका किंवा आणखीन कुठेतरी भारताच्या अशा जिहादी आणि खलिस्तानी लोकांचा काटा इतक्या सहजतेने काढत असेल तर हे जे अज्ञात मारेकरी आहेत, जे एक प्रकारे भारतासाठी एक पवित्र काम करतायत, भले मर्डरचं काम असेल पण त्यातून भारताचा आणि भारतीय समाजाचा लाभ होत असेल, तर अशा अज्ञात मारेकऱ्यांकडून भारत सरकार सईद हाफिज, तो सलाउद्दीन किंवा कोण तो अझर मसूद अशा जिहादींना थेट त्यांनाच म्होरक्यांनाच मारण्याचं काम का करत नाही? मलाही गंमत वाटली, म्हटलं हा विषय बरोबर आहे. आणि त्यांचं म्हणणं असं की जर सईद हाफिजला मारला तर मग लष्कर ए तैयबा किंवा जमात उद दावा या संघटनाच मुडीत निघतील, त्या संघटनेकडून पुढे काही कामच होऊ शकणार नाही. म्हणजे मग ते काहीतरी कोणाला तरी ट्रेन करणार, भारतात पाठवणार, न रहेगा बास न बजेगी बन्सुरी. सईद हाफिज किंवा अझर मसूद नसतील तर त्यांनी उभारलेल्या जिहादी आणि आतंकी संघटना आहेत त्याच नामशेष होऊन जातील, आणि एकदा त्या नामशेष झाल्या तर ही भारताच्या साठी असलेली कायमची जी डोकेदुखी आहे की रोज त्यांचा बंदोबस्त करा किंवा त्यांना हुडकून काढा, ते घातपात करणार, मग ते लपून बसणार, मग त्यांना शोधून काढा, त्यांचा एन्काउंटर करा, हे सगळं जे उपद्व्याप आहेत ते करण्यापेक्षा जर एकदा सईद किंवा मजूर जे कुठे आहेत पाकिस्तानात असतील, पाकिस्तानात जर त्यांच्या निकटवर्तीयांना एकटं गाठून मारलं जातं तर मग सईद हाफिजला पण तसाच मारून टाका. जर मिसाईल पाठवून काम होत नसेल तर अशा अज्ञात मारेकऱ्याकडून हे काम करून घ्यावं. आता इथे एक गंमत होती की मलाही पटलं हे काम सोपं आहे, पण विषय इतका संपत नसतो. या प्रकारे अनेक झाला. अल कायदाची गोष्ट घ्या, ओसामा बिन लादेनला पाळत ठेवून शोधून काढून अगदी अमेरिकन कमांडो काय मरीन काय ते अबोटाबाद पाकिस्तानमध्ये 2 हेलिकॉप्टरने आले, त्याच्या जवळच्यांना मारून त्याला जिवंत नव्हे त्याचा मुर्दा पाडून त्याला उचलून घेऊन गेले. एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा अल कायदा संपली असं म्हणता येतं का? नाही. त्या अल कायदाचे वेगवेगळे गट आता कार्यरत झालेले आहेत आणि कटकट चालूच आहे. हा, पण एक आहे की ओसामा बिन लादेनमुळे जितकं ताकदवान अशी अल कायदा ही संघटना होती ती आता तितकी ताकदवान राहिलेली नाही. जितकी क्रियाशील आणि कार्यतत्पर अशी संघटना होती, सातत्याने नित्यनेमाने वेगवेगळे गट निर्माण करून त्यांच्याकडून घातपात घडवून आणण्याचं काम हे ओसामा बिन लादेन आणि त्याचे निकटचे लोक करत होते, ती परिस्थिती आज राहिलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे.
पण म्हणून ते संपले का? नाही संपलेलं. अगदी आपण याच दृष्टीने बघितलं तर तो लेबेनॉनमधला हिजबुल्ला असेल किंवा पॅलेस्टाईनमधला हमासचा गट असेल गाझापट्टीतला, यांना इतकं चिरडून काढलेलं आहे इस्रायलच्या सैन्याने, तरी ते संपूर्ण संपले असं होत नाही. त्यांची वळवळ चालू राहते, त्यांची वळवळ चालू राहते. हा एक भाग झाला. पण दुसरीकडे आणखीन एक बाजू असते की जागतिक किंवा आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये यासारख्या लोकांचा वेगवेगळ्या हेतूने वापर करणारे प्रस्थापित देश आणि सरकार आहेत आणि त्यांना सुद्धा त्यांनी किती आव्हानला, किती भाषणं केली युनोमध्ये किंवा आणखीन कुठच्या G20 आणि G8मध्ये अशी भाषणं ठोकली की दहशतवाद निपटून काढला पाहिजे, तरी तो निपटला जाणार नाही हे लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये अमेरिका, चीन, कोणी आणखीन असतील, सौदी, तितकाच भारत सुद्धा असतो. कारण सरकार चालवणारे असतात, त्यांना कायदेशीररित्या जितक्या कारवाया करता येतात त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने बेकायदेशीर कारवाया कराव्या लागतात. आणि त्यामुळे प्रत्येक देशाच्या वेगवेगळ्या अशा गुप्तचर संस्था असतात, संघटना असतात आणि घातपाती हस्तक देखील असतात. मोसादचं कौतुक तुम्ही ऐकलेलं आहे, CIAचं कौतुक ऐकलेलं आहे, रशियाच्या KGBचं किंवा पाकिस्तानच्या ISIचं कौतुक आपण ऐकलेलं आहे. तेव्हा त्या त्या देशाच्या गुप्तचर संस्था ज्या असतात या आपल्या परीने आपल्या शत्रू देशामध्ये आपले हस्तक निर्माण करून त्यांच्या माध्यमातून उचापती चालू ठेवतात आणि त्यामुळे वरकरणी सगळे दहशतवाद संपवण्याची भाषा बोलतात, पण तो संपत नाही. जसं स्मगलिंग मी माझ्या बालपणीपासून ऐकत आलो, पण अजूनही स्मगलर आणि स्मगलिंग हा विषय संपलाय असं नाही. कधी हिऱ्याचं स्मगलिंग व्हायचं, कधी सोन्याचं स्मगलिंग व्हायचं, आता अंमली पदार्थाचं स्मगलिंग चालतं. पण स्मगलिंग हा विषय कधीही संपलाय हे गेल्या 70 वर्षाच्या आयुष्यात मी बघू शकलो नाही समज आल्यापासून. आणि मग जेव्हा मी यातल्या जाणकारांशी बोलत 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 गेलो तेव्हा माझ्या एक लक्षात आलं की प्रत्येक देशाच्या कायदेशीर सरकारला कायद्याच्या चौकटी पलीकडे जाऊन काही कामं करावी लागतात, तेव्हा अशा बेकायदा लोकांची मदत घ्यावी लागते. त्यासाठी बेकायदा लोक असावी सुद्धा लागतात. म्हणजे एक तुम्हाला सांगतो, करीम लालासारखा एक स्मगलर होता आपले, अगदी हाजी मस्तान वगैरे त्या काळामध्ये.
तो अफगाण नागरिक होता, तो मुंबईत आणि भारतात राहत होता. त्याला अधूनमधून नोटिसा दिल्या जायच्या. तेव्हा एका पोलीस अधिकाऱ्यांनी मला सांगितलं, मी त्यांना विचारलं की नोटिसा काढतात तर त्याची हकलपट्टी का नाही करत भारतात? ते म्हणाले नाही, तसं नाही करता येत. म्हटलं का? तो म्हणे ही माणसं आपणाला अनेक गोष्टीत आपले हस्तक शत्रू त्या देशात गुपचूप घुसवायला उपयोगी येतात. बांगलादेशच्या युद्धामध्ये 50 वर्षापूर्वी चोरट्या मार्गाने बांगलादेशात भारतीय सैनिकांना वेषांतर करून पाठवण्यात करीम लालाची सुद्धा मदत झाली होती असं त्यांनी मला सांगितलं. तेव्हा प्रश्न असा येतो की सईद हाफिज वगैरे आहेत, हे जसे पाकिस्तानचे आहेत तसे भारताचे किंवा चीनचे किंवा अमेरिकेचे हस्तक सुद्धा असतात. आता काल परवाची गोष्ट आहे, एक फ्रेंच मुलगी ही इराणमध्ये जाऊन इस्लामचा अभ्यास करायला लागली, शिया पंथाचा अभ्यास करायला लागली आणि बघता बघता तिने तिथल्या उच्चभ्रू लोकांमध्ये आपलं स्थान निर्माण केलं. इराणच्या ज्या नॅशनल गार्ड नावाची जी त्यांची सगळ्यात सर्वोच्च अशी पोलीस यंत्रणा किंवा लष्करी यंत्रणा आहे, त्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बायका ज्या होत्या त्यांच्याशी गट्टी करून त्यांच्या नवऱ्याकडून माहिती मिळवत मिळवत मोसादसाठी ही फ्रेंच ज्यू मुलगी काम करत होती. पण हे परवाचं युद्ध सुरू होण्याच्या आधी 4 दिवस ती गायब झाली. तर सांगायचं आहे तो असं की शत्रू देशामध्ये बेकायदेशीर कृत्य करणारी माणसं प्रत्येक दुसऱ्या देशाला, शत्रू देशाला हवी असतात. जशी पाकिस्तानात भारतीय हिताचं अज्ञात मारेकऱ्यांकडे जे काम करून घ्यायचं असतं ती माणसं भारतानेच पोचलेली असतात आणि त्यामुळे त्यांना सगळं शक्य असतं असं शक्य नाही. पण एक दबाव निर्माण करायला की आज ज्या प्रकारे पाकिस्तानमध्ये मसूद किंवा जैश आणि तोयबा यांची माणसं मारली गेलेली आहेत, त्यानंतर त्या सगळ्या दहशतवादी गटांची पाचावर धारण बसलेली आहे. पाचावर धारण. इराणमध्ये सुद्धा काल परवा जो इस्रायलने हल्ला केला त्याच्या आधी तिथे मोठ्या प्रमाणावर इस्रायलच्या हस्तकांनी घातपात घडवून आणले होते आणि त्यामुळे इराणची विमानं, आपला इस्रायलची विमानं इराणवर हल्ला करायला येण्यापूर्वी तिथे एअर डिफेन्स सिस्टीम मोडकळीस आलेली होती. स्थानिक पातळीवर आतून इराणमध्ये जे काही घातपात करण्यात आले, हिंसा करण्यात आली, त्याच्या परिणामी इस्रायलचा इराणवर हल्ला करण्याचा मार्ग सोपा झाला होता आणि त्यानंतर तो अमेरिकेलाही सोपा झाला. सांगण्याचा हेतू असा की म्हणूनच हे सगळं मारून टाकलं. कोण तो सईद हाफिज असेल त्याचा काटा काढला, अझर मसूदला संपवून टाकला, तर मग तिथला दहशतवाद संपेल आणि दहशतवाद संपला तरी तो वळवळत राहील, पण तो आपल्या आटोक्यात राहणार नाही. वेळ आली तर हीच सगळी मंडळी खुद्द पाकिस्तान विरुद्ध सुद्धा भारत वापरू शकेल. त्यामुळे वरकरणी पाकिस्तान, आता उदाहरण बघा तुम्ही की तालिबान किंवा मुजाहिदीन यांना पाकिस्तानने प्रोत्साहन दिलं, प्रशिक्षण दिलं, तयार केलं. अफगाण उलथापलथी चालू होत्या, त्यामध्ये अमेरिकेसाठी रशिया विरुद्ध लढायला जे मुजाहिदीन पाकिस्तानने तयार केले होते त्यातूनच पुढे तालिबान तयार झाले आणि त्यातूनच पुढे तहरीके तालिबान पाकिस्तान TTP नावाची संस्था उभी राहिली. आज पाकिस्ताननीच निर्माण केलेलं हे भूतावळ आहे, ती पाकिस्तानवर उलटलेली आहे. मग ते अफगाणिस्तानातले तालिबान असोत किंवा त्यांच्या बरोबर काम करता करता इस्लामच्या कट्टर आहारी गेलेले जे तहरीके तालिबान पाकिस्तान आहेत त्यांचा वापर भारताला पाकिस्तान विरुद्ध सुद्धा करता येतो, कारण आता काम संपल्यानंतर पाकिस्तानला ते नको आहेत. मग त्यांनी काय करायचं, तर त्यांना कोणतरी पैसे पुरवणारा लागतो, हिंसाचाराला प्रोत्साहन देणारा लागतो, पैसे टाकणारा त्यांना मालक वाटतो. आणि नेमकी तीच गोष्ट झाली आज की TTP ही पाकिस्ताननीच जन्माला घातलेली किंवा पाकिस्तानच्या पापातून जन्माला आलेलं ते पोर आहे, ते आता पाकिस्तानवर उलटलंय, ज्यांनी काय ते खैबर पख्तूनख्वा वगैरे भागामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. आणि त्यांचा बंदोबस्त कसा करायचा हे पाकिस्तानी सरकारला किंवा पाकिस्तानी सेनेला कळेनासं झालेलं. त्यामुळे आज आपल्याला वाटतं की सईद हाफिज किंवा मसूद वगैरे यांना मारून टाकलं तर विषय संपेल, नाही संपणार. ही विषवल्ली आहे, ही विषवल्ली आहे. आणि मोदी म्हणतात तसं सगळ्या जगाने ठरवून केलं पाहिजे की एकमेकाविरुद्ध घातपाती, बेकायदा, कायद्याच्या बाह्य कारवाया करण्याच्या मोहातून सगळ्या जगाला, सगळ्या देशांना बाहेर पडावं लागेल, तरच या लोकांचा बंदोबस्त होऊ शकतो. त्यांच्या म्होरक्याला मारून काय होणार नाही, त्या म्होरक्याच्या जागी त्याची जागा घेणारा दुसरा कोणतरी पुढे येतो आणि कदाचित त्या संघटनेचे चार तुकडे होतात. मग चार जे कोणी नवे तयार झालेत त्यांच्याशी हे करावं लागतं. त्यापेक्षा त्यांचा जो मुखिया आहे तो टिकवला पाहिजे. तो टिकून त्याच्या आजूबाजूचं, जसं आपण बघतो की केस वाढले केस कापायचे असतात, नखं वाढली नखं कापायची असतात, पण नखं उखडून टाकली जात नाही. नेमकी तीच गोष्ट मला असं वाटतं की दोन काय ते अज्ञात मारेकरी पाठवले आणि सईद हफीजचा काटा काढून टाकला की विषय संपला. नाही मित्रांनो, तसं होत नाही. त्यामुळे त्याचे जे चार असिस्टंट आहेत ते चार आपल्या आपल्या गँग बनवून जर उचापती करायला लागले तर आपले जी मर्यादित ताकद आहे ती चार ठिकाणी विभागली जाईल. त्यापेक्षा मुख्य जागा ठेवायची, मुखिया ठेवायचा, पण बाकीचे त्याची छाटणी करत राहायची. आणि म्हणून मला असं वाटतं की जे अज्ञात मारेकरी म्हणून काम चालू आहे त्यातून अशा त्यांच्या इतरांचा काटा काढला जातो, त्यांना बाजूला केलं जातं, त्यांची ताकद कमी करत जायचं, हा त्यावरचा उत्तम मार्ग असतो. आणि नेमकं तेच चाललेलं आहे. त्यामुळे आपलं आता हात बघण्याचा दृष्टिकोन आहे, आपल्याला वाटतं की ते केलं की संपेल. नो, तसं नाही संपत, तसं नाही संपत. लॉकडाऊन कोरोनाचा लावल्यानंतर किती दिवस गेले, 2-2.5 वर्ष निघून गेली मित्रांनो. हळूहळू करत पूर्णपणे ते संपले की नाही याची खातरजमा करून घ्यावी लागली. तोपर्यंत तुमच्या हातात ते काय ते लस टोचून घेतल्याचा पुरावा नसेल तर तुम्हाला इकडून तिकडे जाता येत नव्हतं. 2-2.5 वर्ष गेली. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी निपटून काढणं शक्य नाही, पण त्या नियंत्रणाखाली ठेवणं आवश्यक असतं. आणि त्या नियंत्रणाखाली ठेवण्याने सुद्धा खूप काही साधलं जातं. आणि तो जो प्रश्न ज्याने मला विचारला त्याचं हे उत्तर आहे. हे म्हटलं तर सईद हाफिजला मारता येईल ना. त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल तर हे सगळे क्षेपणास्त्राने आतंकी याच्यावर हल्ले केल्यानंतर आपल्या कुटुंबातली 14 माणसं मारली गेली, तेव्हा वैतागून, निराश होऊन, हताश होऊन अझर मसूद म्हणाला ना, अल्ला मला तरी कशाला जीवन ठेवलं, मी पण मेलो तर बरं झालं असतं. अशा वेळेला त्यांना जितकं आपण हताश करू, निराश करू, दुबळे करून टाकू, तेवढी ही परिस्थिती नियंत्रणाखाली येईल. कारण त्याची जागा घेणारा दुसरा निर्माण झाला तर अधिक संकट असतं. आणि ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर मग हे प्रश्न का सोडवले जात नाहीत किंवा का सुटू शकत नाहीत याचं उत्तर मिळेल. अज्ञात मारेकऱ्याकडून मसूद किंवा सईद हाफिज यांची हत्या म्हणून होऊ शकत नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.